नमस्कार. तर आम्ही निघालोय टिटवाळ्याला बाप्पाच्या दर्शनाला. आम्ही लेट झालोय म्हणून असं घामाघूम झालोय दोघी जणी पण. असं आमचं काय ठरलं नव्हतं की आपण जातोय, पण आईला आठवलं की आई तिथे जाते नेहमी, मी पहिल्यांदाच जाणार आहे. मी इतकं छान ट्रॅडिशनल वगैरे रेडी झाले, पण इतकी घाई होती की मी काय घातलं. स्लीपर घालून आली आहे मी बाहेर. गणपती बाप्पा
मोरया. 11 मिनिटं लागली.
पप्पा हां, घामाघूम झाले मी. इथे येऊन आता एक 15-20 दिवस झाले, पण आल्यापासून आमची फक्त धावपळ चालू आहे. दादा तर दादा भेटत नाही, कारण त्याला शूटला जायचं असतं. आम्ही दोघी घर लावत असतो, पप्पासुद्धा कामात बिझी असतात. मग आज बऱ्याच दिवसांनी आम्हाला वेळ मिळाला आहे एकत्र चौघांनासुद्धा जायला, क्वालिटी टाईम स्पेंड करायला. आता मला खूप भारी वाटतंय कारण मी प्रो झाली आहे मॅप सांगण्यात. दादा मान्य कर, मी प्रो झाले मॅप सांगण्यात.
नाही, आत्ता प्रो झाली आहेस. एकदा महालक्ष्मीच्या मंदिरात आणि तिथे तिकडनं बाहेर पडताना 3 गल्ल्या होत्या. तर उमाने सांगितलं की आता लेफ्ट घ्यायचं आहे, तर मी लेफ्ट घेतला. उमा म्हणाल्यानंतर राईट घ्यायचं आहे, मग मी राईट घेतला. आणि उमाने सांगितलं परत राईट घ्यायचं आहे, मी परत राईट घेतला. आणि परत म्हणाली परत राईट घ्यायचं आहे. आणि असा आम्ही चौकोन पूर्ण केला. आणि चौकोन पूर्ण करून नंतर
टिटवाळा लेफ्ट.
परत त्याच जागी आलो जिथे आम्ही आधी गेलो होतो. उमाने प्रॉपर एक चौरस प्रदक्षिणा घालून घेतली.
मला कोल्हापूर फिरायचं होतं म्हणून मी ते सगळं फिरवलं.
मिट्टी जैसे सपने.
अहमदाबाद 600.
मुरबाड कल्याण स्टेशन.
फक्त 131.
हे कल्याण सकाळी तुला 2.5 तासावरती कसं काय दाखवलं ग उमा?
मला नाही माहिती.
खोटारडे. हा साली आई. चालेल, इकडनं पुढून टर्न मारायला आहे. इकडून टर्न मारून मागे जायचं ना? ठीक आहे,
Thank you.
ठीक आहे, ठीक आहे. Thank you दादा. हा हा.
खांडेकरची जाम आठवण येते रे मला, संकेत, खरंच सांगतो. एकच माणूस रे.
बऱ्याच दिवसांनी सगळेजण एकदम निवांत बसलेले, काहीच टेन्शन नव्हतं, फक्त मस्त रिलॅक्स करत जायचं होतं, रिलॅक्स करत यायचं होतं. त्यामुळे आम्ही चौघंही फार खुश होतो.
लकीली जाताना काहीच ट्रॅफिक लागलं नाही, त्यामुळे छान 1-1.5 तासात आम्ही पोहोचलो तिथे. आणि फायनली
आम्ही घोटसईला पोहोचलोय, घोटसई.
5 मिनिटात आपण पोहोचणार आहोत टिटवाळ्यात.
सिन्नर.
आम्ही तिघही इकडे पहिल्यांदा आलोय आणि आई इकडे बऱ्याचदा आली आहे.
ट्रिप आलेली आम्ही शाळेतून.
हा, आम्ही खूप एक्सायटेड आहोत.
ही बॉम्ब.
आलो का?
अगं बॉम्ब टिटवाळा.
किसी को हवा.
आता विचारायला लागेल ना संकेत.
नाही म्हणजे आजी करते.
वाफ जाणवते, वाफ.
कसं आहे?
आंबे, बाप्पाला आंबे.
काहीतरी आवाज आहे म्हणून चालला ना तो गेला बाहेर. घेतले घेतले. हा, दोन दोघं जण.
ही मंगळवारी वगैरे एवढी लाईन असते हा. मंगळवारी किंवा संकष्टी वगैरे. खूप गर्दी होती, पण तरीसुद्धा पटकन दर्शन झालं आणि खूप छान दर्शन झालं. इथे येऊन खूप रिलॅक्स फील झालं की बरेच दिवस मी कुठल्याच मंदिरात गेले नव्हते, त्यामुळे ते ब्लेसिंग्स छान वाटले. आणि तिथेच मंदिराबाहेर एक छान असं तलावासारखं सुद्धा आहे. त्यात संध्याकाळ होत आलेली, त्यामुळे अजून तिथे सुंदर वाटत होतं.
इथे जरा हे पण असेल ना.
हां, खूप मस्त आणि पटकन दर्शन झालं.
पुसत घ्यायचं आहे का?
आता आम्ही खाणार आहोत. आता काय खाणार आहोत आपण?
पाणीपुरी. इथे.
पाणीपुरी खाऊन झाली, आता आम्ही रगडापुरी खाणार आहोत. मला अशी स्वच्छ पाणीपुरी मिळाली ना की फार मज्जा येते.
उम्या, उम्या,
काय?
तुला कुठे बोलतोय ते बघ तिकडे उमिया लिहिलंय.
तर आता ना आपण लवकरच 50,000ची फॅमिली होणार आहोत Uma Avinash या चॅनलवर, त्यामुळे एक वेगळाच आनंद होतोय. छान सनसेट एन्जॉय करत आम्ही निघालो घरी. लकीली जाताना सुद्धा काहीच ट्रॅफिक नाही लागली.
आंखों में डूब जाने को हम बेकरार रहते हैं.
लोढाला हॉटेल पण आहे. तो टीव्ही फुटल तिकडची.
आई हे बघ, आई हा बघ, स्टेअरिंग नाही पकडले यांनी.
ए संकेत, घे लवकर.
आता
आम्ही जेव्हा जात होतो तेव्हा जस्ट कळलं की अरे यार लाईटच नाही येत. आम्ही जात होतो तेव्हा कळलं की पप्पांचा खूप जवळचे मित्र होते एक काका, ते गेले. आणि त्यांचं जायचं रिझन म्हणजे अगदीच असं की त्यांच्या बीपीच्या गोळ्या चुकलेल्या. तर त्या ऐकल्यापासून ना मला इतक्या गोष्टी अशा ट्रिगर होत आहेत. तर आता वी आर अ फॅमिली, त्यामुळे मला तुम्हालासुद्धा जे कोण प्रेक्षक हे माझे व्लॉग्स बघतात, आम्हाला कनेक्टेड आहात कुर्लेकर मेनियाला, तर त्यांना ना फक्त एवढं सांगायचं की तुमच्या वेळेवर घ्या तुमचे औषधं, गोळ्या, जे काही असेल. प्लीज रिमाइंडर लावा, कोणाला तरी सांगा की या या वेळेला मला आठवण दे गोळी घ्यायची, पण प्लीज तुमची औषधं वगैरे वेळेवर घ्या, प्लीज प्लीज.
तर आता आम्ही इतके कंटाळलो आहे की उमाला बोलवतही नाही आहे, त्यामुळे तिने ब्लॉगचा एंड मला करायला सांगितलंय. <laughs> Bye bye guys, keep supporting, love you all.
आपण आता झालोय 42,000ची फॅमिली Uma Avinash या चॅनलवर. आणि कुर्लेकर मेनिया
3.5 लाख.
3.5 लाख. चला असंच प्रेम देत राहा, स्वतःची काळजी घ्या. भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये. Bye bye.